340 रुपयाला बसते, 550ची आहे, 340ला बसते बघा. यातले पण कलर्स वगैरे तुम्हाला पाहायला. नमस्कार, श्री जोगेश्वरी silk and sarees, Kumthekar road, Sadashiv Peth, Pune 411030. तर चला आपण आता लगेच भेट देऊया. तर आपल्याकडे 340 पासून स्टार्टिंग आहे साड्यांचं, ते आता आपण बघूया. हे रेग्युलर यूजसाठी बघा, छान आहे, वॉशेबल आहे, कसं पण वापरू शकता बघा. हे आता आपल्याकडं 340 रुपयाला बसते, 550ची आहे, 340ला बसते बघा. यातले पण कलर्स वगैरे तुम्हाला पाहायला. हा पण सुंदर आहे बघा, रेग्युलर यूज कलेक्शन. आणि त्याच्यानंतर आता हा एक प्रकार छान आहे बघा, बॉक्समध्ये नवीन आहे, हॉटस्टारमध्ये पॅटर्न छान आहे बघा आपण. हे पण रेग्युलर कुठं बाहेर वगैरे जायचं म्हणलं तर हे पटकनी वापरता येईल बरं का. पॅटर्न खूप छान आहे. आता हे आपल्याकडे ऑफरमध्ये बसते. ही 950ची आहे, 590ला बसते.
590.
हो, याच्यामध्ये पण असे कलर्स वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. 10 रंगाचा सेट आलेला याच्यामध्ये, खूप सुंदर पीस आहेत. आणि आता हा एक पॅटर्न वगैरे पण छान आहे बघा, हे प्रिंटेडमध्ये येतो, आपण द्यायला वर खूप छान पॅटर्न आहे हा. ही 590ची आहे, 340ला बसते ही.
हं,
यातले पण कलर डिझाईन्स वगैरे खूप छान आहेत बघा याच्यामध्ये पण. हे पण बांधणी टाईपमध्ये पण हा सुंदर दिसेल बरं का. आपण बांधणीचे डिझाईन्स वगैरे याच्यावरती बनवलेले प्रिंट. आणि आता हा एक प्रकार वगैरे पण छान आहे बघा, हा टिश्यूमध्ये येतं, म्हणजे प्युअरचं जास्त हे फर्स्ट कॉपी बनवलेलं आहे.
हं,
नंतर आपण तुम्हाला प्युअरचे पण दाखवणारच आहे. हा पण प्रकार छान आहे बघा इथनं. हे कमी रेंजमध्ये बघा, मस्त आहे, फॅब्रिक वगैरे पण सुंदर आहे. आणि हा पदर येतो भरलेला आणि साडी पूर्ण अशी ऑल ओव्हर भरलेली आहे पटोला प्रिंटमध्ये बघा.
हं.
ही आता ऑफरमध्ये बसते, ही 1900ची आहे, 1350ला बसते आता.
ह्याची काय प्राईस आहे? बरं.
यातले पण असे सगळे सुंदर कलर आहेत बरं का, याचं पण रंग वगैरे खूप सुंदर आहे. आता हा एक आणि हाय बघा, हे प्रिंटेड रेग्युलरला छान आहे बघा हे पण.
हं.
हे वर्धावनमध्ये येतं,
हे पण डेली यूजसाठी.
वर्धमान. हां, हे रेग्युलर यूजला वापरा वगैरे चांगले आहे. हे वॉशेबल असतात, ह्याला झिरो मेंटेन, म्हणजे ह्याला मेंटेन वगैरे करायची काही गरज नाही, काही नाही.
हं, हं.
हिला कशी रफ अँड टफ वापरू शकता. ही पण आता आपल्याकडे ऑफरमध्ये बसते बघा. ही 1500ची आहे, ही फक्त 800 रुपयाला बसते आता.
ओके.
ह्याच्यामध्ये पण सगळे सुंदर कलर वगैरे आहेत बरं का. याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे प्रत्येकाचं असं वेगवेगळं येईल तुम्हाला. हा एक बघा प्रिंटेची सुंदर आहे. आणि हे एक छान आहे बघा, हे चेक्समध्ये बघा.
हं.
आता ही आता आपल्याकडे 950ला आम्ही विकतो, आता ही आपल्याकडे ऑफरमध्ये बसते बघा. ही 650ला बसते.
कुठली साडी ही?
हे सॉफ्ट silk मध्ये येतं.
सॉफ्ट.
हा, याच्यामध्ये दोन रेंज आहेत, एक 650ची एक आहे आणि एक 620ची पण आलेली आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये पण कलर वगैरे येतील तुम्हाला पाहायला. हे एक असे हा एक सुंदर पॅटर्न आहे बघा. हे प्रिंटेड silk मध्ये बघा, रेग्युलरच वॉशेबल, कमी रेंजमध्ये आहे. 800 रुपयाला बसते, 1500ची आहे. 1800ची आहे तर ती आता आपल्याकडे 900 रुपयाला बसते.
आत्ता ऑफर चालू आहेत का काही?
हा, आता ऑफर चालू आहे, जे आपल्या कारागिरचा प्रत्येक वेळेस ऑफरमध्ये असतं.
अच्छा. हां.
आणि त्याच्यानंतर आता ही एक खणाची वगैरे आहे, ही पण छान आहे बरं का.
देण्याघेण्यासाठी हवं का?
याच्यामध्ये पण कलर्स वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील.
नाही, तोच पॅटर्न
ही आता आपल्याकडं
किती कलर ह्याच्यामध्ये?
नाही बघायचा.
याच्यामध्ये 10 ते 20 कलर आहेत.
अच्छा. आणि ह्याची प्राईस काय?
याची जी प्राइस जी आहे आता आपल्याकडे ही 1550ला बसते, तर आता आपल्याकडे आहे ना ऑफर चालू आहे, ही 1150ला बसते आता.
हं. अच्छा. किती पर्सेंट Discount आहे म्हणजे?
तर 10 ते 60% Discount आहे, म्हणजे प्रत्येक साडीवरती वेगवेगळं आहे.
अच्छा. ओके.
त्याच्यानंतर आता हा एक प्रकार वगैरे पण छान आहे. हे रॉसलचा प्रकार आहे बघा, थोडासा डिझायनर पीस आहे, थोडासा अँटिक पीस म्हणलं तरी चालेल बघा.
दोन, तीन यातला घे.
हा सुंदर खूप साडी आहे.
तीन यातला घ्यायचा मग ह्या तीन तिथे.
याच्यामध्ये पण 5-6 रंग पाहायला मिळतील.
हाही कलर सुंदर आहे.
नाही तर नको.
त्याच्यानंतर आता हा एक ऑर्गन्झा, जसं की आपण सेमी ऑर्गन्झा म्हणतो ना, हे त्यातलं प्युअरचं आम्ही फर्स्ट कॉपी बनवलेलं आहे, कारण का हे आता आमच्या लूमवरती बनतं.
हां. हं.
मग हा हे पर्पल.
एकदम डिसेंट कलेक्शन आहे, सुंदर पॅटर्न आहे बघा हा पण.
उघडून दाखवता?
अजून आहे
नाही नाही नाही. आणि दोन याच रेंजमध्ये वेगवेगळ्या. जर आजी आहेत. हा, आजी आहेत.
आजीसाठी का?
हा.
आणि आता आपल्याकडे चालणारं कलेक्शन म्हणलं तर हा एक सुंदर म्हणजे फर्स्ट कॉपी आहे. 17-18 हजारापर्यंत आपल्याला सेम साडी बघायला मिळते बघा आपल्याकडे.
हो, याच रेंज.
ही फक्त आपल्याला 1350ला बसते बघा, एकदम सुंदर साडी आहे बघा.
नाव काय साडीचं आहे?
हे सॉफ्ट silk चे प्रकार आहेत पैठणीमध्ये.
Soft silk. ओके.
म्हणजे नाजूक असं जरीचं काम वगैरे केलेलं आहे.
सगळं हलके लाईट वेट सगळे. 1500चे फक्त 700 रुपये.
याच्यावरती बुट्टा वगैरे पण सुंदर दिलेला आहे बघा, गोलछडी बुट्टे आहे याच्यावरती.
हा, याच्यावरून कमी
तुम्हाला असं कुंडा पदर पण खूप सुंदर याचं काम केलेलं आहे बघा.
500 वगैरे पर्यंत दाखवा.
ओके.
आणि याच्यावरती कुठलाही असा ब्लाऊज वगैरे कॉन्ट्रास्ट वगैरे बनवू शकता याच्यावरती, एकदम सुंदर दिसणार बघा.
ओके.
आणि आता हा एक प्रकार छान आहे बघा, हा लोटस silk मध्ये बघा.
काटापदराच्या नको दादा.
हं,
काटापदराचे नको का?
नाही नाही, काठपदर नको.
चालेल, हे
हे पण आता ऑफरमध्ये आहेत आपल्याकडे.
हं.
हे नाही ना मिळत आम्ही 3600 वगैरे विकतो, 3600, 3700. तर आता आपल्याकडे ऑफरमध्ये बसते ही 1800 रुपयाला बसते आता ही.
कसं आहे.
Okay, okay. आणि ही ऑफर कधीपर्यंत चालू आहे?
हे आता सध्या चालूच आहे. म्हणजे कसं ते कारागिरवरती डिफरंट असतं की बाबा की कारागिरांचं म्हणला तर कधी बाबा की ऑफर बंद करायचं.
हं.
आता सध्या चालूच आहे ऑफर आपल्याकडे.
याची काय रेंज आहे?
आणि काही ना काही आपल्याकडे रोज काही ते वेगवेगळे असतात ऑफर,
ती 750
नाही, एवढे पुढे जाऊच नका.
प्रत्येक दिवस बदलला की व्हरायटी बदलते आपल्याकडे.
500-600च्या रेंजमध्ये, 500 600 ते
कलेक्शन भरपूर आहे आपल्याकडे.
700 घे.
हं,
600च्या नाही, 500-600च्या रेंज
500 600.
आणि हा एक पॅटर्न छान आहे,
ते त्याच ह्याच्या खाली क्रीम कलरच्या किंमत जास्त असते. विचार 150च्या रेंज
हे डिझायनर पीसमध्ये बघा. आणि आता आपल्याकडं बाटिक प्रिंट वगैरे पण सुंदर आहे बघा आपण.
या घेऊ.
याच्यामध्ये पण रंग वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील.
तेवढ्या किमतीच्या असतात तिथे
हं,
पॅटर्न अगदी छान आहे बघा आपण.
दाखवते मी.
ही आता आपल्याकडे 1300 रुपयाला बसते फक्त,
हं.
अशा नाही कलर
ऑफरमध्ये ही सुंदर पॅटर्न आहे. आणि हा एक प्लेन मध्ये सोबर मध्ये छान पॅटर्न आहे.
बघ काढून तू वरची बघ.
अच्छा. याचा कलर हे होतोय का? चेंज होतोय का?
हा थोडासा डिफरंट कलर आहे हा, डे लाईटला वेगळा दिसेल आणि लाईटला पण थोडासा वेगळा दिसणार आहे.
ओपन करता काही?
हो,
पदरावरूनच कळते.
प्राजक्त आणि
ते साखरपुड्याला अशीच त्यांना दिली.
ह्याचा पदर येतो सोबर मध्ये. आणि एक आपल्या समोरचे आहे ना दादा,
पाठीमध्ये बघ.
याची काय प्राईज आहे?
आहे दादा, आहे खाली कमाल आहे तिकडं.
ते वेगळे पाहिजे ना त्यातले.
ही 1250 आहे, 850 ला बसते आता आपल्याकडे.
कोस आहेत, प्रत्येक कलर डिझाईन वेगळे कोस आहेत.
अच्छा. आणि ह्याच्यात किती कलर आहेत?
याची काय किंमत?
ह्यातले 7-8 रंग आहेत.
आता हा एक प्रकार छान आहे बरं का.
हा लास्टपर्यंत हे कितीला बसतो?
हा फुलकारी silk मध्ये येतं. याच्यामध्ये प्लेन लगडी पट्टी बॉर्डर येते,
हे असे पिवळे पिवळे
हं,
छानपैकी असा गोंडा आहे, एकदम सुंदर प्रकार आहे बरं का. आणि इझी वेअर आहे.
ती 1500ची येते, 800 रुपये.
मेन म्हणजे ही अशी वजनाला वगैरे अशी हलकी फुलकी आहे, डिसेंट लुक आहे बघा याच्यावर.
हं,
आणि मेन म्हणजे याच्यावरती दोन प्रकारचं काम केलेलं आहे, एक जरीचं काम केलेलं आहे आणि एक
काय काय असं
नाही नाही, हे नको.
रेशमाचं काम केलेलं आहे.
हं.
सगळे कलरच लांब पिवळे ते आहेत.
अगदी स्टिफ मटेरियल आहे, ह्याला झिरो मेंटेन आहे, घरी धुवून वापरू शकता बरं याला.
अच्छा, प्राईस काय याची?
ही आता आपल्याकडे ऑफरमध्ये बसते. ही ॲक्च्युली आम्ही 1700-1800 रुपयाला विकतो, तर ही आता आपल्याकडे 1250ला बसते.
हं. Okay okay.
सुंदर पॅटर्न आहे हा पण.
हे कसं आपल्याला
आणि याच्यामधला थोडासा हा वेगळा पॅटर्न बघा. याची पण प्लेन लगडी पट्टी बॉर्डर आहे, याची पण बुट्टी वगैरे छान आहे बघा याची. प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे पाहायला मिळतील.
हं,
यातले तुम्हाला 10 ते 15 रंग पाहायला मिळतील, यातले पण येतील पाहायला.
हं,
आणि त्याच्यानंतर आता हा एक मस्त पॅटर्न आहे बघा. हा खिचा silk मध्ये आहे, रेशम जरीचं काम केलेलं आहे याचं, सुंदर पॅटर्न आहे बघा आपण.
हं, हं.
आता ही आपल्याकडे 2100ची आहे, 1550ला बसते आता ही.
ओके.
बेस्ट पॅटर्न आहे बघा आपण. त्याच्यामध्ये असे छान छान रंग वगैरे पण आहेत.
हा एक पॅटर्न
हा पण सुंदर कलर आहे बघा.
हं,
आहे, 950ची 590ला बसते.
आणि आता हा एक प्रकार छान आहे बघा, कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये बघा.
ही कितीपर्यंत
कॉपर जरी आहे, पदर
हं,
कमी होतील का? तीन घ्यायच्या, कारण सगळी खरेदी तुमच्याकडूनच केलेली
वगैरे पण सुंदर आहे, फॅन्सी पदर आहे, लाईनिंगचा पदर आहे बघा याचा पण.
हं,
आहेत सगळ्या. लग्नाचा अख्खा बस्ता झालेला आहे, काहीतरी तर कमी करा.
लग्नाची.
नाही, तुम्हाला एक विचारतो
यातले पण कलर्स रंग भरपूर पाहायला मिळतील.
याचे बघा, विचारून घ्या.
हं.
तीन घ्यायच्यात मला, 700 पर्यंत होतील.
आणि आता हा एक प्रकार छान आहे बघा.
हो, मग काय लग्न दिल्यासारखं
नऊवारीमध्ये पण आपल्याकडे बरेचसे कलेक्शन आहे. एक नऊवारीमधला सॅम्पल दाखवतो.
ही नऊवारी आहे का ही?
हा
आणि घालण्यासारखे पण आहेत.
ओके.
एक सॅम्पल दाखवतो.
हे घालण्यासारखे
यातले पण डिझाईन्स प्रत्येक पीस वेगवेगळा पाहायला मिळेल.
अच्छा,
सुंदर लुक आहे तो पण.
याची काय प्राईज आहे नऊवारीची?
याची प्राईस जी आहे आता आपल्याकडे बसते ही 3500ची आहे, 2400 रुपयाला बसते आता.
ओके.
मस्त आहे कलेक्शन.
विचारून कारण एवढं म्हणजे सगळे पिशव्या टाकून देतो तुम्हाला आणि असल्या
हा एक प्रकार
हा चालेल,
पिशव्या देते, पॅकिंग करून देतो, म्हणजे गिफ्ट
छान आहे, वारली प्रिंट मध्ये.
ठीक आहे, ठीक गिफ्ट
द्यायला तर तुम्हाला बरोबर.
वारली प्रिंट.
द्यायला.
हा वारली,
अजून
आणि ते तीन काढल्या
याच्यामध्ये पण रंग तुम्हाला पाहायला मिळते. पॅटर्न वगैरे सुंदर आहे, नाजूक कला प्रिफर केलेला आहे कारागिरांनी.
आणि यातले तीन कुठले आहेत तिकडे? आत्ता काढलेलं
काय
पॅटर्न वगैरे हा सुंदर आहे बघा.
हा त्या मागे.
यातले रंग येतील तुम्हाला पाहायला, 7 ते 8 रंग
हं,
तीन
आहेत. प्रत्येकावरती डिझाईन होतं वगैरे, कलाकुसर
अजून बारीक
नाही झालं.
पूर्ण वेगळं केलेलं आहे बरं का.
अजून कापायचं
नाही नाही,
हं.
आणि याच्यानंतर थोडंसं पॅटर्न वेगळं आहे बरं का हा पण.
छान झालं ना. परत एकदा
याची काय प्राईज आहे वारलीची?
हा, ही जी याची प्राइस आहे, एक मिनिट सांगतो.
मी जरा
याची प्राइस आहे ही 2900ची आहे, 1700 रुपयाला बसते आता ही
हं, हं,
प्रांजलीच्या आईला.
ऑफरमध्ये.
हा हा.
आणि याच्यामध्ये सर ही थोडीशी वेगळा पॅटर्न बघा,
हिची आहे,
हं.
म्हणजे त्याच्यावरती थोडंसं वर्कचं काम केलेलं आहे आणि याच्यावरती थोडंसं रेशमचं आहे.
हिची आहे, मामीची वेगळी घेतली, मावशीची आहे, हिला घेतली, या दोन्ही आज्यांच्या घेतल्या आणि ही निकिता.
सुंदर पॅटर्न आहे बघा आपण, एकदम डिसेंट लुक दिसणार बघा. अनकॉमन पीस आहे हा.
ओके.
दोन आजी.
असं काहीतरी नाविन्य म्हणलं तर कारागिरांनी सगळं याच्यावरती अपूर्व जे पारंपरिक जसं चित्र वगैरे मस्तपैकी
चार असे सहा. 2, 3, 4,
हं, हं, हं,
कोरलेलं आहे.
5, 6.
आणि त्याच्यानंतर आता हा एक प्रकार वगैरे चांगला आहे, मस्त दिसेल
दोन आजी ना.
हा पण. वारलीचा पॅटर्न थोडासा वेगळा, कलाकुसर छान केलेलं आहे याचं मस्तपैकी. आणि पूर्ण सलग असं ऑल ओव्हरती येतं, की असं विरळ वगैरे नाहीये.
हं,
3, 4, 5, 6, 7 आहेत.
आणि आता हा एक पॅटर्न छान आहे बघा, मस्त आहे, कॉपर जरीमध्ये वर्क वगैरे.
अजून एक
हा राजगुरूमध्ये येतं बघा, डिझायनर पीस आहे हा.
तुझ्या पाय नाही, त्या सगळ्या सेम घ्यायच्यात. मग ती निकिताला वेगळी घ्या.
पूर्ण असं वर्क वगैरे पण सुंदर आहे. साडी अगदी डिसेंट लुक आहे पण
निकिता
हा मित्राची बायको ना.
निखिलची बायको.
मस्त प्रकार.
मग ही घेऊया का तिला?
तिला वेगळं घ्यायचं.
तिला म्हणजे आता त्यातले कलर नाही आहेत ना ग.
आणि याचं झिरो मेंटेन आहे. फर्स्ट टाइम ह्याला ड्रायक्लिन करायचं, नंतर नॉर्मल वॉश करा थंड पाण्यामध्ये.
हं, हं.
चालेल घे.
याची काय प्राईज आहे?
तर प्रांजलीच्या आईला त्यातलीच देता येईल.
याची प्राइस
ते म्हणलं काय भावा आहे की
त्या तिन्हीची.
स्वस्त आहे, ही 2650ची आहे,
नाही, तो नको.
हं.
1750ला बसते ही.
अच्छा. याचा पदर दाखवता का?
आपलं फॅन्सी डिझाईन
याचा पदर असा लाइनिंग पदर येतो, फॅन्सी पदर
अच्छा.
पण म्हणजे पदर म्हणजे आयडिया.
हे बघा.
हं. हाच पदर आहे.
असा पदर, फॅन्सी पदर येतो आणि पूर्ण सलग आहे बघा.
छान. निकिता.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज
याच्यामध्ये फक्त व्हाईटच कलर आहे का अजून कलर आहे?
नाही नाही, याच्यावरती जर रंग आला तर मग ते कॉमन प्रकार होईल. याच्यावरती कसं माहितीये का
अच्छा, हा एकच
मुली
बाबा, हा
कलर आहे याच्यात.
मुली यंग जनरेशन का वयस्कर?
याच्यामध्ये बेस हाच येईल, क्रीमचा बेस येईल आणि
हां.
नाही नाही, साधारण
प्रत्येकाचं डिझाईन्स वेगवेगळे येईल आतमध्ये.
हां, हां, हां.
आमच्यापेक्षा थोडी लहान आहे. लहान आहे.
हा, मग चालेल ना, फॅन्सी
ओके, ओके.
आता याच्यावरती कसं असं
घ्या अशी.
हा,
मुद्राकमध्ये डिझाईन बनवलेलं आहे मस्त पैकीचं, त्याच्यावरती प्रत्येकावरती वेगवेगळं येणार आहे.
हं, हं. Okay, okay.
Base वगैरे खूप सुंदर आहे. आणि ही कमी रेंजची छान आहे बघा.
हं.
त्याच्यातलं मग जरा ब्लाऊज बघ ना.
ही आता आपल्याकडे 50% ऑफमध्ये आहे.
मी तेव्हा सांगितल्या होत्या, त्यातल्या
अच्छा,
हा, ही जे आता 1400 रुपयाला आम्ही विकतो, पण आता कसं आपल्या कारागिरीच्या डिस्काउंटमध्ये ही फक्त 700 रुपयाला बसते बघा ही.
किती आहेत घरी? तीन. म्हणजे 6 कलर. तो मला 5 बोललेला, 8 नंतर मोजला.
अच्छा. म्हणजे प्रत्येक साडीवर वेगळा डिस्काउंट आहे.
बघा, हे पदर चांगला आहे बघा.
हा, प्रत्येक साडीवरती वेगळा डिस्काउंट आहे.
रनिंग ब्लाऊज
आणि आता हा एक
हा.
आणि बुट्ट्यांचं ब्लाऊज बुट्ट्यांचं
प्रकार छान आहे बघा, हा ओरिसा silk मध्ये येतो बघा.
हं,
लग्न कार्यामध्ये द्यायला वगैरे मस्त पॅटर्न आहे बघा हा पण,
हं,
मस्त आहे बघा. ऑफर मध्ये बसते आता ही.
ती गोरी आहे ना, तिला हे असं खूप छान.
हा पदर ना हा ब्लाऊज
ही काहीतरी 1250ची आहे, 680ला बसते बघा.
हं,
खूप छान पॅटर्न आहे.
हं, हं,
नाजूक बुट्टी येते, पदर वगैरे खूप सुंदर आहे.
एक वाढवा
हा पदर येतो भरलेला
हं.
फक्त जे करणार तुम्ही सांगा.
आणि अशी ऑल ओव्हरती बुट्टी येते.
आता काय गडवालमध्ये देऊ का? छान आलेले.
असे काय गडबड
नाही नाही नाही
मस्त.
बघा तुमच्यासाठी आहे कधी भारीचे झाले का ते सगळे?
नको ना.
त्याच्यानंतर आता ही वन साइड बिग बॉर्डर मध्ये हा पण पॅटर्न छान आहे, कमी रेंज मध्ये आहे बघा.
हां.
फॅन्सी पैठणी
मस्त आहे बघा पण पॅटर्न. ही फक्त 700 रुपयाला बसते बघा.
ते 1550ला बसते.
अच्छा.
द्यायला वर खूप छान पॅटर्न आहे हा, आणि कुठेही असं वापरू द्या.
आणि याची काय किंमत
ती 1350.
काय नाव आहे साडीचं?
हे ओरा silk चा प्रकार येतो.
अच्छा.
हो,
म्हणजे मध्ये तुम्ही आलते ना एवढे कलर नव्हते ते, आता भरपूर कलर आले त्यात.
ओरा silk सुंदर पॅटर्न
नाही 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 नको.
एवढंच ना?
हा सेम पीस आहे.
दिसेल.
चल.
आणि हा एक बेस्ट पॅटर्न आहे बघा. ही 650 ला बसते बरं का फक्त ही.
तो हा एवढा कलर लावलाय, कुठला पॅटर्न आहे?
हं.
यातले
नाही, हे रॉ silk येत आहे.
बघू दाखव.
7-8 रंग पाहायला मिळतील. ऍक्च्युली आता आम्ही विकतो नाही,
1800चे फक्त 700 रुपये, म्हणजे तिथं डॅमेज नाही, नारळीचे
हं.
1200-1300 रुपयाला विकतो.
कलर.
हं, हं.
प्लेन आहे का?
आता ऑफरमध्ये बसते, लायनिंगचा पदर आहे.
फुल प्लेन प्युअर रॉ silk येतं ना, सेम कॉपी.
खूप सुंदर पॅटर्न आहे आपण.
नाही उद्या नेक्स्ट.
प्रत्येकावरती रंग वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील.
हे काय आता रॉ silk आहे.
आणि आता हा एक प्रकार सुंदर आहे बरं का.
नाही आलं. कलर दोनच आहेत का?
हे प्युअर कॉटन गडवाल येतं बघा. जसं की तुम्ही हा प्युअर, तर तुम्ही रेग्युलर वगैरे कॉटन बघता ना, हे तसं नाहीये.
Pure cotton. हां.
ही कडेल बॉर्डर आहे त्याची, म्हणजे सेपरेट विंचात बॉर्डर याची.
हं.
हा.
आणि बुट्टी वगैरे पण सुंदर आहे बरं का याची. यातले पण 10 रंग तुम्हाला पाहायला मिळतील.
हं.
कॉटन गडवाल. आता हा एक पॅटर्न खूप छान आहे बघा. हे कलकत्तावरती वर्क केलेलं सुंदर पॅटर्न आहे, एकदम डिसेंट आहे बघा.
हं.
ओपन बॉर्डर मध्ये प्रकार छान आहे, लाईट वेट आहे, हलकी फुलकी, म्हणजे असं जड बोजड हा प्रकार नाही, एकदम डिसेंट लुक्स आहे.
हं.
आणि प्रत्येकामध्ये तुम्हाला डिझाईन्स वगैरे याच्यामध्ये ते तुम्हाला पाहिलं तर यातले आपले रंग वगैरे थोडेसे वेगवेगळे बनवले आहेत बघा.
कुठला प्रकार आहे या साडीचा?
हे कलकत्तामध्ये आहे, कलकत्ता वर्क मध्ये.
अच्छा.
आणि असं प्रत्येकाचं डिझाईन असं कलाकार वेगवेगळं आहे. त्याच्यामध्ये 15 ते 20 कलर आलेले आहेत.
हं.
पॅटर्न खूप सुंदर आहे. आणि आता हा एक प्रकार सुंदर आहे बघा. हे चंद्रकोर पैठणी सेमीमध्ये, म्हणजे इथनं सुरुवात पैठणी चंद्रकोरची पैठणी बघता तुम्ही, तर याच्यामध्ये आपल्याला कलेक्शन वगैरे प्रत्येकाचं silk क्वालिटी वेगवेगळे.
अच्छा. हं, हं.
हे सॉफ्ट silk मध्ये आहे चंद्रकोर पैठणी, मस्त दिसेल बघा पण.
हं.
आणि पूर्ण असं अंगभर बुट्टा आहे त्याच्यावर.
अच्छा. याची काय प्राईज आहे?
ही आता आपल्याकडे ही ऑफर मध्ये बसते 3800 ची आहे, 2900 रुपयाला बसते.
हं. ओके.
आणि आता हा एक प्रकार वगैरे पण छान आहे. हा कोटा silk मध्ये बघ,
हं.
हे कोटावरती वर्क केलेलं आहे, डिसेंट सोबर वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. पॅटर्न सुंदर आहे खूप.
आणि याच्यावरती पूर्ण असं इंटरलॉक काम असतं, म्हणजे टोचणं अडकणं हा प्रकार नाहीये, पूर्ण मॅट फिनिश केलेलं असतं, पूर्ण असं लॉकिंग वर्क असतं याच्यावरती.
हं.
त्याच्यामध्ये पण कलर वगैरे पाहायला मिळते. असे तुम्हाला यातला एक कलर दाखवतो, कलर आहे बघा, कलर याच्यामध्ये.
अच्छा, सेममध्ये.
आणि त्याच्यानंतर आता हा एक प्रकार छान आहे बघा, हा सॉफ्ट silk मध्ये आहे, श्रीशैलम मध्ये आहे, श्रीशैलम silk मध्ये.
हं.
याच्यामध्ये पण 5-6 रंग येते, पॅटर्न सुंदर आहे बघा. प्रत्येक पीस तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळा पाहायला मिळेल.
हं.
आणि आता हा एक प्रकार हे पैठणीमध्ये ते कडेल, म्हणजे आपल्याकडे इथे तुम्हाला कडेल पैठणीमध्ये 2400 पासून स्टार्टिंग आहे, 2.5, 3, 3.5, 4 असं त्याच्यामध्ये रेंज येते पाहायला.
हं. हं, हं.
यातले कलर वगैरे तुम्हाला पाहायला. आणि हा एक सुंदर आहे, हे पण सॉफ्ट silk चा प्रकार आहे. सगळे फ्रेश कलर आहे याच्यामध्ये, डिसेंट लुक नाही. आणि आता हा एक प्रकार छान आहे, हे माहेश्वरी वर्क केलेलं आहे, नाजूक वर्क,
हं.
मस्त कोयऱ्यांचा पदर आहे आणि असं फुल वर्क मध्ये सुंदर असं. आणि आता हा एक मस्त हा कतान silk मध्ये आहे,
हं.
जिथून आता आपल्याकडे ऑफर मध्ये बसतं जातं. याच्यामध्ये पण खूप सुंदर कलेक्शन आहे आपल्याकडे.
याची काय प्राईस आहे?
ही 4200 ची आहे, आता आपल्याकडे 2600 रुपयाला बसते.
हां. अच्छा, आणि ह्याच्यामध्ये कलर्स किती आहेत?
कलर आहेत 5-6 रंग याच्यामध्ये पाहायला मिळते.
बरं.
आणि आता हा एक पॅटर्न छान आहे बघा, हा लोटस silk मध्ये आहे. ह्याच्यावरती जी कारागिरी केलेली आहे ना, एकदम सुंदर आणि डिसेंट लुक आहे बघा. हा पण पॅटर्न आहे बघा ना, पूर्ण लोटस काम केलेलं आहे. आणि अगदी याच्यावरती कॉपर जरीचं काम केलं आहे दोन प्रकारचं, मुद्रा विथ नाचराना मोर,
हं.
सुंदर. आणि वेलींचा पदर वगैरे पण छान आहे याच्यावरती, बुट्टा वगैरे मोर. जसं की आपण म्हणतो ना गाण्यातली पैठणी, सोनेरी तारेवरती नाचरा मोर हवा ग बाई मला, तर त्याच्यामधली ही असं आहे, एकदम मस्त दिसणार याच्यानंतर.
हां. ही सेम आहे. हां.
वन साइड घेऊ द्या, असं क्लीनअप करू द्या. आणि त्यातली ही एक नाजूक मध्ये आहे. प्रकार वगैरे सुंदर आहे बरं हा पण. याचा पण पदर वगैरे डिसेंट लुक आहे. त्याला शिकारा प्रिंट म्हणतात, पदरावरती शिकारा प्रिंट मध्ये काम वगैरे छान केलेलं आहे याच्यावरती.
हं.
आणि हा एक हे ब्रॉकेटमध्ये कडियन बॉर्डर. ही पण आता आपल्याकडे ऑफरमध्ये. ही 4,500ची आहे.
हं.
ही पण कुठं लग्न कार्यामध्ये म्हणून ही भारदस्त दिसायला वगैरे पण लुक आहे. फोटो व्हिडिओज दागदागिन्याच्यावरती खूप सुंदर दिसतील का त्याच्यावर.
अच्छा, तो प्लेन पदर म्हणजे प्लेन ब्लाऊज होता का त्याचा?
याचा पदर येतो भरलेला भरजरीचा.
अच्छा, हा ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज येतो.
ओके. काय प्राईस म्हटलं याची?
ही 4,500ची आहे, 2,400 रुपयाला बसते.
हां.